नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत मिसळपावची रेसिपी सांगणार आहे आणि तीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी प्रथम तापलेल्या कढाईमध्ये मी हे सुके खोबरे भाजून घेत आहे. हे सुके खोबरे छानपैकी भाजून घ्यायचे आहे. त्यांचा रंग थोडासा ब्राऊन झाल्यावर आपण ते आता कढईमधून काढून घेऊ. आणि आता त्याच कढईमध्ये मी अगदी थोडेसे तेल घालून घेते हा कांदा तळण्यासाठी. कांदा बारीक उभा चिरून घेतलेला आहे. हा उभा चिरलेला कांदा बारीक मंद आचेवरच तळून घ्यावा, अदरवाईज तो कांदा लवकर करपेल. आता या तळलेल्या कांद्यामध्ये मी आल्याच्या फोडी घालून घेतलेल्या आहेत, तसेच चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक बारीक चिरलेला टोमॅटोही घालून घेत आहे. आणि सारे हे मिश्रण आता मी चांगल्या पद्धतीने एकजीव करून कांद्यामध्ये नीट प्रकारे तळून घेत आहे. कांदा बारीक मंद आचेवरच तळत राहावा. आता थोड्या वेळाने कांदा नरम पडलेला तुम्हाला दिसेल. हा कांदा नरम पडल्यानंतर आता आपण थंड होण्यासाठी याला बाजूला ठेवून देऊ. त्याच गॅसवर खडे मसाले भाजून घेण्यासाठी मी तवा ठेवला आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी घेतले आहे अक्के धणे, बडीशोप, जिरे, त्याचबरोबर जावित्री, दालचिनीच्या दोन काड्या, काळी मिरी, लवंग, वेलची आणि दगडी फूल. त्याचबरोबर मी थोडासा खसखसही घेतला आहे आणि थोडासा थोडेसे पांढरे तिळेही घेतले आहेत. आता हे सर्व खडे मसाले मी तव्यावर छानपैकी भाजून घेते. जास्त वेळ भाजायचे नाही आहेत, फक्त त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत त्यांना भाजून घ्यायचं आहे. आता एक मिनिट भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आता मी खसखस आणि तसंच हे पांढरे तीळही टाकून घेऊन ते सुद्धा मी छानपैकी भाजून घेणार आहे. छान भाजल्यानंतर आता मी हे खडे मसाले एका वाटीमध्ये काढून घेते. आता इथे वाटणासाठी सुकं खोबरं थंड झालेलं आहे, तसेच कांदाही थंड झालेला आहे आणि खडे मसालेही थंड झालेले आहेत. आधी सुके खोबरे आणि नंतर त्यामध्येच कांदा आणि गरम मसाले वाटून घेतले आणि हे वाटण तयार झालेले आहे. आता एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवत आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी हे वाटण आता घालणार आहे आणि हे वाटण एकदम छान पद्धतीने शिजवायचं आहे. थोडा वेळ तेलामध्ये परतल्यानंतर आता त्या वाटणामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा लाल तिखट घालणार आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घेऊया.
आता वाटण आणि मसाले छान शिजल्यानंतर त्याच्यामध्ये ही मी उकळलेली मटकी घालणार आहे. मटकी उकडताना त्यामध्ये मी मीठ आणि थोडीशी हळद घातली होती. आता ही मटकी उकळलेली त्या वाटणामध्ये मी घालून घेते आणि छानपैकी एकजीव करते. आपण त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेऊया. हे पाणी मटकी उकळताना जे हळदीचे पाणी होते तेच पाणी आहे. कन्सिस्टन्सी ॲड करण्यासाठी आपण अजून पाणी थोडेसे त्यामध्ये घालून घेत आहोत. आता हे मिश्रण सारे आपण छानपैकी मटकी ढवळून घेऊया. आता त्यामध्ये मी थोडासा कांदा मसाला अगदी चव येण्यासाठी, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ असे घालून घेते आणि आता हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते. आणि आता त्या मिश्रणावर झाकण ठेवून फक्त पाच मिनिटासाठी आपण त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. ऑलरेडी मटकी उकळून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. अशा प्रकारे आपली साध्या सोप्या पद्धतीने पटकन बनलेली मिसळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.